आणि हा हल्ल्यामागचं वगैरे कालपासूनच घरी घुसणार अशी धमक्या स्वराज्य संघटनेने दिली होती. मात्र तुम्ही तुमच्या शब्दावर ठाम आहे, इतिहास म्हणून तुम्ही आहे.
हे बघा, खरं तर मी त्यांना आजपर्यंत छत्रपती संभाजी किंवा संभाजी राजे असं म्हणायचो. त्या संभाजीला माझा निरोप आहे की ज्या पद्धतीने तू सगळं विशालगडावर पेटवलंस, महाराष्ट्रामध्ये दंगल घडेल असे जे काही आराखडे ऐकले गेले, कोणी तुला कोणीतरी पुढे केलं, त्यामुळे ह्याच्या पुढे मी तुम्हाला म्हणणार नाही, काही लढाई विचारांची आहे आणि तुम्ही ज्या विचारांवर जातात ते शाहू महाराजांचे विचार नव्हते, ते तुमच्या वडिलांचेही विचार नाहीत. एखाद्या वडिलांनी आपल्या पोराचे विचार खोडून टाकावे हे नजीकच्या इतिहासात कधीही घडलेलं नाही. म्हणजे हे बेदखल केल्यासारखं आहे. वडिलांनी तुमचा निषेध करणं म्हणजे तुम्हाला बेदखल करण्यासारखं आहे. मी तर पुढे बसलो होतो, मला फक्त आवाज आला गाडीतनं, गाडीवर काहीतरी पडल्यासारखा आवाज आला. पुढे जाऊन आम्ही थांबलो, तोपर्यंत हे उलटे फिरले. हे तीनच पोरं होती. माझ्या पोलिसांकडे 4 रिव्हॉल्वर होते, 24 गोळ्या होत्या, 4 पोलीस होते. ते असले भ्याड हल्ल्याने माझ्या धर्मनिरपेक्षता आणि या स्वभावात आणि मुसलमानांसाठी केलं वगैरे, मी मुसलमानांसाठी लढत नसतो, मी विषयावर लढतो. गजापूरमध्ये जेव्हा तुम्ही मस्जिद तोडलीत तेव्हा तिथे फक्त हिंदू राहत नाही, मुसलमान राहत नाहीत, तिथे हिंदू राहतात 80% आणि ते एकोप्याने राहतात. त्यांचे सगळे सण एकोप्याने साजरे केले जातात. ही कोल्हापूरची परंपरा आहे. कोल्हापूरमधले मस्जिदीच्या बाहेर, एका मस्जिदीच्या बाहेर, पौराणिक मस्जिदीच्या बाहेर गणपतीचा हे मूर्ती आहे. ही सामाजिक एकता शाहू महाराजांनी जपली होती. ती सामाजिक एकता खरं तर या घराण्याने जपायला पाहिजे होती. या कोणाचा तरी बोलका भावला म्हणून हा बोलला आणि झालं, सगळी परिस्थिती हातात गेली. त्याच्या बोलण्याचा फायदा संभाजी भिडेने घेतला आणि संभाजी भिडेने जे करायचं ते काम करून टाकलं. आणि त्यांना वाटत असेल गाडीवर मला दगड मारला म्हणून मी त्यांच्या विरोधात बोलणार नाही, तर आता मी अजून त्वेषाने आणि तीव्रतेने बोलेन. मी आजपर्यंत तरी आहो जाहो करायचो.
तुम्ही विचाराने चुकलात, तुम्ही शाहू महाराजांचे विचार सोडलेत, आम्ही नाही सोडले. तुम्ही रक्ताचे वारसदार आहात, आम्ही वैचारिक वारसदार आहोत. अहो, स्वतःच्या वडिलांनी तुम्हाला बेदखल करून टाकलं, स्वतःच्या वडिलांनी तुमचा निषेध केला. खरं राजकारण त्याच्या मागचं हे आहे की तुमच्या मनामध्ये आग आहे, जळतंय तुम्हाला की तुमचे वडील खासदार झाले, तुम्हाला खासदारकीचं तिकीट हवं होतं, सगळ्या पक्षांच्या दरवाजात जाऊन आले तुम्ही, त्यांनी तिकीट न दिल्यामुळे आणि आपले वडील खासदार झाले, याच्यातनं तुम्हाला जो आग लागली ना, त्याच्यातनं तुम्ही हे सगळे बेतालपणा, बेताल वक्तव्य करतात आणि बेताल वागतात. आज सत्य सांगितलं मी महाराष्ट्रात.
हा हल्ला जो आहे तो तुमच्यावर नसून सर्वसामान्यांवरती हल्ला आहे. शरद पवार, चंद्र पवार यांच्या गटावरती जो हल्ला आहे, राष्ट्रवादीवरती हल्ला आहे, यापुढे कुठेतरी आता
नाही नाही नाही, मला हे असं सर्व माझ्यावर हल्ला म्हणजे राष्ट्रवादीवर आहे असं मला काही वाटत नाही. हा हल्ला आहे तो माझ्यावरच आहे. मी पक्षाभिक्षावर काय ढकलत नसतो. माझं बोलणं होतं, मी बोललो होतो, माझं इतर कोणी बोललो नव्हतं आणि मी आजही बोलतो की छत्रपती शिवाजी राजेंचे हे वारसदार राजर्षी शाहू यांचे विचार यांच्याशी गद्दारी संभाजीने केली.
तर स्वराज्य संघटनेतले कार्यकर्ते आपल्यावरती,
सर, हा पहिला हल्ला नाहीये, ह्याच्या आधी देखील अनेक हल्ले झालेले आहेत.
हे ठीक आहे ना, चालतात,
पोलीस सुरक्षेची
पण हे पहिल्यांदा माझ्या गाडीपाशी येऊ शकतो, नाही तर आजपर्यंत माझ्या गाडीपाशी येण्याचं कोणी दाखवलं होतं डेअरिंग
तर स्वराज्य संघटनेने आग्रह
सुरक्षा यंत्रणेवर प्रश्नचिन्ह निर्माण होतो.
पोलीस सुरक्षा कुठेतरी कमी होते.
पोलीस सुरक्षा देखील दिलेली नाही.
नाही. पोलीस सुरक्षेबद्दल वगैरे काही बोलणार नाही, ठीक आहे, जे झालं झालं.
गाडी चालत होती, 4 ते 5 लोक हातामध्ये मोठा मोठा काठी आणि दंडा घेतले होते,
आणि दगडफेक पण झालेली आहे.
जीव घेणा हल्ला होता
दगडफेक पण केले.
मला हे फक्त दगड पडल्याचं समजलं, पुढे जाऊन मी गाडी थांबवली, पण ते उलटे पळून गेलेले होते.
तर प्रति हल्ला देखील होऊ शकला असता.
कालच काही कार्य.
तुमच्याकडे सपोर्ट गार्ड पण आहेत, मात्र त्यांनी तसं न करता मात्र कुठेतरी कायदा सुव्यवस्था बघतात. आता सरकार कुठे कायदा सुव्यवस्था बघत नाही का?
मी पोलिसांना विचारलं की तुम्ही उतरले का नाही गाडीतनं, तेव्हा पोलीस म्हणाले साहेब तुमच्या सुरक्षेचा प्रश्न होता म्हणून आम्ही फायरिंग केलं नाही, नाही तर आम्ही फायरिंग करू शकलो.
सर एकीकडे
त्यांच्यावरती काय कलम लावले पाहिजे? एकंदरीत अशा प्रकारच्या लोकांवरती खुलेआम सोडलेलं आहे.
मला माहित नाही कलम बिलम काय लावायचे,
काल रात्री सर तुम्ही तो पोलिसांकडे अर्ज दिला होता.
सर काल रात्री सर ज्या वेशात पण हा हल्ला झालेला आहे, आपले कार्यकर्ते देखील नाशिकला जाऊन आले, मात्र स्वराज्य ज्या काचेवर लिहिलेलं होतं ती काच धुण्यात आली, कारण ती मळलेली होती, भगवा झेंडा देखील धुण्यात आलेला आहे. मात्र हे असं शांततेत शिस्तीत समजवलेलं असताना देखील आपल्यावरती आज असा हल्ला होता.
शिस्तीत आणि प्रेमाने त्यांना सल्ला दिला होता.
ठीक आहे ना, त्यांचं त्यांनी काम केलेलं आहे, आम्ही आमचं काम करत राहू. आम्ही धर्मनिरपेक्षता एकदा ठरवली आहे तर ती पाळणार ना. गजापूरला जाऊन संभाजीकडनं अपेक्षा होती की तिथे सामाजिक एकता निर्माण व्हावी. ह्याच्या वागल्यामुळे तिथल्या दलितांनी, मुसलमानांनी आम्ही राजवाड्यावर येणार नाही म्हणून निरोप पाठवले. शेवटी आजचे खासदार छत्रपती शाहू हे गजापूरला गेले, त्यांनी तिथे सगळ्या समाजाला बसवून स्वतः बसले, 3 तास त्यांच्याशी बसून सगळं मिटवलं. तेव्हा कुठे कोल्हापुरी नगरी एका विशिष्ट म्हणजे पुरोगामित्वासाठी ओळखली जाते. संविधान ज्यांच्यावरती लिहिले गेले, अख्खा संविधानाचा मूळ बेस हे फुले शाहू आहेत. त्यांच्या वारसदारांनी दंगल घडवण्यासाठी एक पाऊल पुढे टाकावं हे न शोभणारच आहे.
निवडणुका जवळ आहेत आणि निवडणुका जवळ
ठीक आहे, निवडणुकांसाठी काही कोण करत नाही, मी तरी करत नाही, त्यांनी काय केलं असेल मला त्याची काळजी.
सर, हिंदी में जानना चाहेंगे।
काचेदंगली भडकवण्याचा प्रयत्न घेतला का?
तुमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातो का आणि तुम्ही माफी मागा असं देखील वारंवार
माफी तर मी मेलो तरी मागणार, मी मेलो तरी माफी मागणार. माफी त्यांनी पाहिजे मागितली पाहिजे महाराष्ट्राची, की त्यांच्यामुळे पहिल्यांदा एक मस्जिद पडली आणि मी त्याच्यासाठी बोलतोय. मला छत्रपतींच्या विरोधात किंवा त्यांच्या बाजूने काही घेणं देणं पण नाही.
तुमची लढाई विचारांशी असं तुम्ही म्हणता, पण तुम्ही
माझी लढाई विचारांचीच आहे. तुम्ही ज्या पद्धतीने वागलात, तुम्ही ज्या पद्धतीने बोललात, त्याच्यामुळे तिथे संधी मिळाली. मी हे सांगत हे म्हणत नाही की त्यांनी मस्जिद तोडली, पण त्यांनी संधी दिली दुसऱ्या टोळक्याला वरती घुसायची, त्यांच्या आड हा हल्ला झाला, त्याला ते जबाबदार आहेत, ते आरोपी आहेत. तरी मी कुठेही बोललेलो नाही त्यांना अटक करा म्हणून. आरोपी आहेत ते. आरोपी नंबर 1 संभाजी आहे.
हल्लेखोर पण मोकाट होतील आणि जे बाकी पण आरोपी आहेत ते पण मोकाट आहेत.
काय नाही, पोलिसांकडनं काय अपेक्षा नाही आहेत माझ्या.
त्यामुळे सरकार
सर, आपकी गाड़ी के ऊपर इस तरीके से जानलेवा हमला
कालच
अरे
किया गया।
राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांना धाव घेतलेली, त्यांना पत्र देखील दिलेलं आणि त्यांना अटक होऊन कारवाई करण्याची मागणी केली होती. ती जर कारवाई झाली तर हा हल्ला झाला नसता.
ठीक आहे, आता झाला ना, आता झाल्यानंतर त्याच्यावरती चर्चा कशाला झाला?
पोलीस सुरक्षा वाढली पाहिजे असं वाटतं.
छे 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 छे, अजिबात नाही.
त्यांच्याबरोबर तक्रार देणार गृह खात्याशी या संदर्भात
छे, मी अजिबात माझी कोणाविरुद्धही तक्रार नाही, मी तक्रार करणार नाही, मी काहीही करणार नाही.
पुढची भूमिका काय असणार आहे?
सर, हिंदी में जानना चाहेंगे किस तरीके से आपकी गाड़ी के ऊपर हमला किया गया।
पुढची भूमिका काय असणार? पुढची भूमिका काय?
संघटनेचं म्हणणं आहे Jitendra Awhad हे पळपुटे असं त्यांनी म्हटलं, मात्र तुम्ही ठाम होते अजूनही तुमच्या निर्णयावर, मात्र
तुम्ही काय?
हो, मी ते असं काहीतरी असं ते गांडू मुसलमानांना मुंबऱ्याचा पाकिस्तान करणार वगैरे हे असलं बोलून काय होत नाही हो.
ते तिथं हल्ला करण्याचा प्रयत्न करता.
सर, हिंदी में जानना चाहेंगे।
शाहू महाराजांचा इतिहास वाचा, जे स्वराज्य संघटनेचे आहेत ना, तर शाहू महाराजांचा इतिहास वाचा. त्यांनी मुस्लिम बोर्डिंग कसं तयार केलं, त्यांनी मराठा बोर्डिंग कसं तयार केलं, कशा जाती धर्मासाठी शाळा उघडल्या, हे सगळं वाचा. गंगाराम कांबळेला कसं देवीच्या जवळ एक दुकान टाकून दिलं आणि जेव्हा दुकानात कोणी येत नाही म्हटल्यावर गंगाराम कांबळेला विचारलं, तुझ्या दुकानात कोणी येत नाही, येत नाही म्हणाल्यावर म्हणाले सकाळी मीच येऊन बसीन तुझ्या इथे, म्हणजे सगळे भेटायला येतील. शाहू महाराजांचा वारसा जपायला पाहिजे ना. जर तो वारसा जपणार नसतील, त्याच्या विरोधात वागणार असेल, तर आम्ही त्यांच्या विरोधात आहोत, जाहीररित्या सांगतो. वैचारिक लढाई आहे, मी सोडणार नाही वैचारिक लढाई.
किती दुर्दैवाची गोष्ट आहे, कारण का संभाजी महाराज विचार वेगळे होते, आता यांचं जे आहे वक्तव्य समोर येते, कसं बघताय याकडे?
आहे की वैचारिक अधिष्ठान असावं लागतं, तशी बैठक असावी लागते. मुसलमानांना शिव्या देऊन तुम्ही हिंदू असल्याचं सिद्ध करता येत नाही.
तर ज्या प्रकारे राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पडली त्यानंतर तुम्ही एकमेव जे आहेत ते सत्ताधाऱ्यांवरती बोलताना पाहायला मिळते.
अरे जाऊ,
जाणीवपूर्वक तुमच्यावरती अशा प्रकारचे हल्ले घडवून आणतात का, किंवा तुमचा आवाज राजकीय हेतू काही आहे का असं वाटतंय?
याच्या मागे राजकीय
असला तरी असेल, नसला तर नसेल, मी काही धर्मनिरपेक्ष सेक्युलरिझम मध्ये कॉम्प्रोमाइज करणार नाही. जी माझी विचारधारा आहे फुले शाहू आंबेडकर, याच्यामध्ये कुठेही तडजोड होणार नाही. शिव शाहू फुले आंबेडकर ही नावं घेऊन आम्ही दररोज जगतो, मरतो, तर मरतानाही हीच नावं असतील, काही फरक पडत नाही.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, जिस तरीके से आपकी गाड़ी के ऊपर जो है हमला किया गया।
भीमा कोरेगावमध्ये दंगलीमध्ये सुद्धा संभाजी भिडेंचं नाव होतं. ह्या प्रकरणामध्ये सुद्धा तेच वारंवार अशा दंगली घडवल्या जातात. त्या देखील आपण सांगितलं होतं की येत्या काळात अजून दंगली होण्याची शक्यता. कसं बघताय
कुठे तर बळ
हे
एकीकडे
वाढतंय यांचं
तर आहेच त्यांचा प्लॅन. आता प्लॅन आहेच त्यांचा दंगली बांधवण्याचा.
महाराष्ट्रात वातावरण निर्माण केलं जाते का दंगलीच्या संदर्भात जाती जातीमध्ये
हो,
गृह खात्याची ठोस आहे का?
तेढ निर्माण,
तर त्यांचं बळ वाढलं जातंय एकंदरीत पाहायला गेलं तर वारंवार हल्ले करून.
महाराष्ट्राचं वातावरण कुठेतरी दूषित केलं जातं?
महाराष्ट्राचं वातावरण दूषित व्हावं, जाती जातीमध्ये तेढ निर्माण व्हावा, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण व्हावा, म्हणजे आपल्याला मतं मिळतील. लोकसभेच्या पराभवानंतर असं आहे की मुसलमानांनी मतं नाही दिली. सर्वात मोठा फटका इथला पुरोगामी मराठी माणूस आहे त्यांनी दिला तुम्हाला फटका. अभ्यास केला, 31 जागा तुम्ही हरलात, त्याच्यातल्या 4 जागा फक्त मुसलमानांचं नाव घेऊ शकता तुम्ही. की 27 जागांवर काय झालं, कोणी हरवलं तुम्हाला? आणि असं नाही की 3 आणि 4 हजारांनी आणले. तुमचे सुधीर मुनगंटीवार 2.75 लाखाने हरले हो.
ओके.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आपकी गाड़ी के ऊपर जिस तरीके से पत्रकार परिषद।